जनतेच्या मनातील, महाराष्ट्रातील राजकारणातील एक कोहिनूर नेता स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि शोकसभेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण जमा झालेलो आहोत. अजितदादांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर अजितदादा पवार म्हणजे निर्णयक्षम नेतृत्व, ठसा, स्पष्ट वक्तेपणा आणि कार्यक्षम प्रशासनाची ओळख. ग्रामीण विकास, सिंचन आणि सहकार क्षेत्रात त्यांनी ठोस कामगिरी केली. महाराष्ट्राच्या राजकारणात ते नेहमीच प्रभावी आणि निर्णायक व्यक्तिमत्व राहिले. त्यांच्या अचानक जाण्याने राजकीय नव्हे तर सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अनुभवी, धाडसी आणि निर्णयक्षम नेतृत्व हरपले आहे. अजितदादा त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला उमेदवारी जाहीर केली. नुसती मित्रांनो उमेदवारी जाहीर केली नाही, तर न मागता दोन सभा त्यांनी दिल्या. मात्र या अनुचित घटनेने मन हेलावून गेले आहे. दादांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन पुढे जाऊ. हीच खरी दादांना श्रद्धांजली ठरेल. मित्रांनो, गेले महिनाभर या ठिकाणी उमेदवारीची स्पर्धा चालू होती आणि त्याच्यामध्ये अमोलजी कोल्हे साहेब असेल, दिलीपराजे वळसे पाटील साहेब असेल, या सर्वांनी मिळून अजितदादा समोर एक नाव घेतलं गेलं आणि ते नाव दामुआण्णा घोडे. मित्रांनो, आपण जरी राष्ट्रवादी वेगळी झाली आणि इकडे गेलो, परंतु अशोक बापूच्या माध्यमातून, सुहास असेल, नानाभाऊ फुलसुंदर असेल, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी अजितदादाला भेटायला गेलो कारखान्याच्या डायरेक्टर निवडीच्या संदर्भात. त्या ठिकाणी मांडवगणला सभा होती आणि त्या ठिकाणी दादांना भेटण्याचा अशोक बापू पवारांच्या माध्यमातून प्रसंग आला आणि दादा जे बोलले ते अजूनही माझ्या काळजात आहे. मित्रांनो, लढ म्हणणारे दादा आजही त्या जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी शर्थीचे प्रयत्न करीत असताना दादा, मी, आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र कोरेकर असतील, त्यांच्या फोनवरून फोन झाला आणि माझ्या फोनवरून फोन झाला आणि एक ताकद देणारा नेता अशी दादाची ओळख. या ठिकाणी दादांनी मला सांगितलं, तू लढ, घाबरू नको. आणि मी ती खुणगाठ मनाशी बाळगून त्या ठिकाणी मैदानात उतरलो. दादा, आज तुम्ही आमच्यात नाही, आम्ही आज पोरकं झालेलो आहे, परंतु दादा, मी काल तुमचं दर्शन घेताना शपथ घेतली आहे. तुमच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं आणि शपथ घेतली, दादा, तुमचा हा कार्यकर्ता साधा कार्यकर्ता असेल, तुमचा झेंडा खाली पडू देणार नाही अशी मी तुमची शपथ घेतलेली आहे. मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, त्यावेळेस माथा टेकवला आणि दळठसा रडलो. आणि त्याच वेळेस एक मनाशी स्वप्न बाळगले, दादांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करू. या ठिकाणी शोकसभा संपल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांची छोटीशी मिटिंग घेऊन त्या ठिकाणी आम्ही बाहेर पडणार आहे. दादा, आपण जरी आमच्यात नसला तरी आम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मी सर्व कार्यकर्त्यावर, या जनतेवर देतो. जनता हीच आपलं सर्वस्व आहे असं मानून मी अधिक न बोलता हा यशाचा झेंडा ज्यावेळेस जेपी मध्ये घेऊन येईल आणि दादा येताना तुमचा फोटो हातामध्ये धरून त्या ठिकाणी मी अशी मी माझ्या वतीनं आणि संपूर्ण जिल्हा परिषद गटाच्या वतीनं, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या वतीने, डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वतीने, खासदार डॉक्टर शिवाजी दादा आढळराव पाटील यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो.